बारा ऑगस्ट हा दिवस भारतामध्ये राष्ट्रीय ग्रंथपाल दिन म्हणून साजरा होतो. हा दिवस म्हणजे ग्रंथालय शास्त्रज्ञ डॉक्टर शियाळी राममूर्त उर्फ एस आर रंगनाथन यांचा जन्मदिवस. ग्रंथालय व ग्रंथ हाच आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग मानलेले व आपले जीवनच ग्रंथमय करणारे व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर रंगनाथन. भारतात ग्रंथालय चळवळ उभी करण्यातच त्यांनी आपलं आयुष्य व्यतीत केलं. म्हणूनच त्यांच्या जयंती निमित्ताने बारा ऑगस्ट हा दिवस भारतात राष्ट्रीय ग्रंथपाल दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा थोडक्यात परिचय. ग्रंथालय चळवळीचे जनक. ग्रंथालय या संस्थेवर आत्यंतिक निष्ठा असणारे व भारतात त्याचा प्रसार शून्यातून सुरू करून त्याला राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे ग्रंथालय शास्त्रज्ञ म्हणजे डॉक्टर शियाळी राममूर्त उर्फ एस आर रंगनाथन. केवळ ग्रंथांचा संग्रह म्हणजे ग्रंथालय नव्हे, ग्रंथ, वाचक व ग्रंथपाल या त्रिमूर्तींचे एकत्रीकरण म्हणजे खरे ग्रंथालय, असे डॉक्टर रंगनाथन यांचे ठाम मत होते. भारतात ग्रंथालये अस्तित्वात असली तरी ती राजे, संस्थानिक व धर्ममार्तंडांच्या ताब्यात होती. सर्वसामान्यांपर्यंत तिचा प्रसार झालेला नव्हता. याची गरज आहे हे सर्वप्रथम डॉक्टर रंगनाथन यांनी जाणले. आपले आयुष्य त्यांनी भारतात ग्रंथालय चळवळ उभी करण्यातच व्यतीत केले. गणित विषयाचे अध्यापक असलेले डॉक्टर रंगनाथन वृत्तीने अभ्यासू व चिकित्सक होते. त्यामुळेच मद्रास विद्यापीठाने आपल्या ग्रंथालयाच्या पहिल्या ग्रंथपालपदी त्यांची नियुक्ती केली. ग्रंथपालन प्रशिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले व स्कूल ऑफ लायब्ररियन लायब्ररियनशिप मधील अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केला. क्रॉयडन येथील सार्वजनिक ग्रंथालयात पडेल ते काम करून ग्रंथालयांच्या कार्यपद्धती तुलनात्मक रीतीने त्यांनी अभ्यासल्या. निरनिराळ्या ग्रंथवर्गीकरणांचा सखोल अभ्यास केल्यामुळे भारतात परतताना बोटीवरच त्यांनी आपल्या नियोजित द्विबिंदू वर्गीकरण पद्धतीचा आराखडा प्रसिद्ध केला. एका भारतीय व्यक्तीने निर्माण केलेल्या ग्रंथालय शास्त्रातील पहिल्या वर्गीकरण पद्धतीचा तो उदय होता.
डॉक्टर रंगनाथन यांनी एकोणीसशे एकतीस मध्ये लिहिलेला ग्रंथालय शास्त्राच्या मूलतत्वांचा विचार करणारा The Five Laws of Library Science हा ग्रंथ जगभरातील संपूर्ण ग्रंथालय विश्वालाच मार्गदर्शक ठरला. ग्रंथालय क्षेत्रात सातत्याने नवनवीन उपक्रम करून कार्यकर्त्यांना सक्रिय ठेवणाऱ्या भारतीय ग्रंथालय शास्त्राच्या या जनकाने देशात वाचन संस्कृती सक्रिय केली. म्हणूनच बारा ऑगस्ट या त्यांच्या जन्मदिनी साजरा होणारा राष्ट्रीय ग्रंथपाल दिन सर्वांनीच ग्रंथालय व ग्रंथपाल यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून साजरा करावा. आजच्या दिवशी त्यामुळेच डॉक्टर एस आर रंगनाथन यांचे स्मरण गरजेचे.